दादा गेले बाहेर, काही समजा ना काय करावं काय नाही.
तिकडे कंबर पाय ना.
अय्या. काय?
कंबर आहे का नाही तुझी? हा बाई.
नाही आहे ना. अगं आजी नको.
नाही.
मला ना कॉलेजला जायचं आहे लवकर. हा ना. सर आज आहे ना लय चिडतील, पेपर येतात आज माझे. बाई. कोणाचा फोन आला काय नाही बाई आता. हेडफोन. हॅलो.
हा काजू.
हा बोला ना.
कुठे आहेस?
मी का घरी आहे. आता जस्ट कॉलेजची तयारी वगैरे केली, आवरले मी.
कॉलेजला चालली आहेस?
हम्म.
दे ना सोडून कॉलेज आजचे दिवस.
का हो?
फिरायला जाऊ आपण.
फिरायला जाऊ?
हा.
हे फिरायला लावा गाडी इकडे. ऐका मग, मी कॉलेजचा बहाणा करून निघू राहिले, पैसे बिशे सगळे घेतले घरातून.
हा ना.
हा आणि हा.
पप्पा नाही ना तुझ्या घरी? पप्पा नाही ना तुझ्या घरी?
नाही, पप्पा नाही घरी, पण माझं लग्न लावून देणार आहे घरातले.
काय बोलतो?
हा.
खरं?
हा, माझ्या घरातले लग्न लावून देणार आहे, मग काय करायचं आता?
नाही नाही, मग आपण पळून जाऊनच लग्न करूया.
मग मी तुला एवढ्या दिवसापासून म्हणत होते, तेवढ्या डोक्यात बसत नव्हतं का?
अगं मग पैसे कुठे आहेत माझ्याकडे? तुला पण माहिती आहे ना मी गरीब आहे. पैशांच्या बाबतीत.
तुझा ना काही पैशावरच तुला हे रोग येतो रे. तू सगळं माझ्या बापाचच घ्यायला लावी तुम्हाला. हा.
तुला मी आवडतो का नाही आधी ते सांग बरं. तू नुसता राग राग करतेस माझा.
तू जर आवडला नसता ना त्यासाठी पैसे ना मी खर्च केलेच नसते. माझ्या बापाचे पैसे तुला द्यायचे मग काय सोपी गोष्ट आहे की?
बरं आवर, चल आजच लग्न करून टाकू आपण, चल.
बरं, कुठे आहे तू आता?
तुमची कांद्याची चाळ आहे ना, त्याच्याच पाठी मी बसलेलो आहे.
हा का, म्हणजे आज तुला भेटायला यावं लागेल का मग?
हा, अगं भेटायला नाही, मी चालू तुला घेऊन जाऊ आपण, लग्न करूनच येऊ आपण आज.
असं करायचं का?
हा.
हा.
लगेच लगेच निघ, टाइमच नको लावू आज.
बरं बरं ठीक आहे, चालेल.
हा.
चला आता यो कांद्याच्या चाळीत आलेला आहे, जावा भेटून. ए आजी, मी येते का कॉलेजवरून? कॉलेजला चालले कॉलेज. आईला काय ऐकायला येत नाही काही नाही बाबा. एवढं तरी बरं आहे, मग काय ऐकू.
ए काजल, कधी येशील तू यार? किती वेळ लावते? पंडित जायचा पळून. काजल, ये लवकर. आज पहिली मजा मारून घेऊ, नंतर लग्न करू. का ग, किती वेळ लावला?
किती वेळ लावला म्हणजे आता मला घरच्या आवरून यायचं होतं.
आवरून म्हणजे काय, मी काय लांब दुबईला होतो का? तुला बोललो तुझ्या घराच्या पाठीची मी. एवढी बोंबलत कुठे गेली होती तू?
कुठे गेली होती म्हणजे?
तुला घरातून इथे यायला एवढा वेळ लागतो का?
पैसे बिशे काढावं लागते ना बाबा.
हा हा हा.
मग तो एवढं सोपं आहे का तुला?
काय दागिना वगैरे आणला का?
पैसे तरी हे राहत.
दागिने आणले का घरातून?
एवढं बरं समजत दागिने आणले.
तुला घालायला, मला नाही, तुझ्यासाठी.
कशाला ते? काय काय घालायचं?
लग्न करायचे ना आता.
मग तू ते बी नाही आणलं का? लग्न करायला कसं उभं राहायला
ठीक नकली.
करीन वगैरे हा.
अगं, काळजी नको करू.
हम्म.
आपल्याला लग्न करायचं म्हणून बोलतो तुला.
काय?
पैसे दागिने आणलेत ना, म्हणजे दागिने तुझ्यासाठीच आहे.
माझ्या बापाचे मला घालायचे का?
हो.
म्हणजे गोड्यातून मग गोड्याला बांधायचं का?
प्रश्न नको विचारू यार. चल बरं, टाइम होतोय आपल्याला, पळून जाऊ आपण.
पळून जाऊ आपण.
मी ब्राह्मणाला सांगितलेले लग्न करायचं म्हणून. आजच उरकून टाकू. अगं, आधी मजा करून घेऊ यार. मला आज
कुठं?
त्यात कोण नाही ना.
हे कोणी जर आलं तर?
बस ना. कुठे आवाज जातो कुठं?
आता करायचं लगेच?
हम्म. हा ना यार, लई मूड झाले आज.
आज मूड झाला.
हा ना.
हे बाई, नाही, नंतर करू ना.
पैसा पैसा.
इथं बाहेर करेल होतं मी. असं इथून घुसायचं, इडून घुस, घुस इडून. अरे घुस ना मधी. हम्म. नाही दिसणार रे, तू टेन्शन नको घेऊ. हा, ऐक ना.
हा, किती ना.
पप्पी.
हम्म.
ए, चावू नको बाई.
हम्म.
हा.
हम्म.
घुस ना.
हम्म.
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 आवाज.
काय लावून हा? इकडे काय चारा चुरा काढायला गेले काय काय ना रानामध्ये? हा? हा? कांदे भरताना दिसाना. हा? यायला कुठे गेले बा? यायला काच आवाज येतोय? मी इकडे कपडे धुवायला गेले का काय? कपडे तर धुवायचे झाले.
हा.
अगं, मला करमत नाही ना तुझ्याशिवाय काजल.
तुला इतकं जोरात का असं राहत होता?
दे ना, पप्पी दे ना.
पप्पी. हा.
हम्म. इकडून
काय चालू आहे?
हा.
काय करू राहिली? बाहेर ये, बाहेर ये.
कोण?
कोण आहे हा?
कोण?
मग बापाला.
अय, हात काढतो का? हा, गोंगाय परच्या. कोण आहे काय?
हा?
कोण आहे हा?
मित्र आहे त्याला, आपले कांदे दाखवत होते.
कांदे कुठे याच्या आडूच ना.
नाही, तो म्हणे कशा मध्ये दाखव म्हणे वर करून.
मग कांदे समोर दाखवते का मागून दाखवते? हा?
नाही, मला शेड बांधायचे आहे ना, तर कसं काय बांधलं ते बघायचं होतं मला.
मग ते मला विचारायचं का तिला विचारतोय?
मी विचारलं.
हा? पण लाख उलटा हाते बारा बारा दोन चार. हा.
मी तुला विचारलं होतं ना.
सटकल डोक्याच्या. कुठला रे तू? काय?
हा.
काय ते?
काय नाही, तो त्याला मी म्हणलं जाय म्हणलं तू पाहिलं ना म्हणलं शेड.
हा का?
हा.
तुला खापुरती अक्कल नाही का?
काय?
एखाद्या माता मा बाप घरी नाहीये, मग तो आल्या का मा बाप घरी आल्यावर मग तू ये, तुला कसं पाहायचंय ते.
तो म्हणे आताच वर करून दाखव.
लगेच?
हा.
म्हणजे आज मी जमले का?
नाही म्हणे, मला ना लवकर पाहायचंय म्हणे, मला काय झालेली म्हणे.
मला वरती करून पाहायचंच होतं कसं काय बांधलं हा.
हा. तेवढ्यात मी आलो का? तेवढ्यात मी आलो.
मला काय ती तुम्ही हिचे बाप आहे म्हणून.
मग तुला सांगितलं होतं का?
नाही नाही, मी अजून तुमचा थोबडाच पाहिलं नाही तर मला कसं माहिती?
मग आता पाहिलं का? हा.
तुझ्यासारखं नाही वाटत.
हा, माझ्यासारखं नाही वाटत.
या बघा, मला आहे ना तुमची पोरगी आवडती, जे खरं ते सांगतो.
हा. हा, मग मग तुला आवडते, मग मुख्य घेतो तिचे.
माझं हिच्यावरती प्रेम आहे.
मुख्य घेतो का? हा.
मुकी कधी घेतली?
तुला लाव का बारा बारा दोन चार? हा.
झालं का बोलून झालं तुमचं?
म्हणजे
मला ही बायको करायची आहे.
तू आरसा तोंड पाहून आला का
दादा, आम्ही एकमेकावर लय प्रेम करतो.
कसं?
प्रेम.
प्रेम करते?
आता ही आजपासून ही माझी बायको आहे.
अरे काय तुला लाज आहे का लाज? हा?
ए चल काजल, काय
ए सोड हात. कुठं बापाने का पुरीचा आधार चालला का होता?
तुला लग्न करायचंय का नाही माझ्याशी?
हा दादा.
हा बोलले.
त्या गोष्टी मी विचार करीन. चल वय बाजूला.
विचार करणं आणि करणं त्याच्यातले फरक आहे. जे आजच आम्ही करू लग्न.
काय काय चालवलंय काय तू नेमकं?
काजल तू चल.
यायला काय बात?
बोलतील ना. हे, दादा पोलीस पाठवतील ना.
काय भाऊ ही पोर गाडची? मी म्हटलं मला नाव कमील पोर. हा, आणि यायला पोर खुशाल माझ्या समोर त्या पोराने घेऊन पळाला. नाही, आता जातो मी पोलीस स्टेशनला, कंप्लेंट देतो, दोघांच्या नावची देतो. माई का पोर असा ना, हा तिच्या तांगड्या साळायला लावतो आणि त्या पोराच्या तांगड्या साळायला लावतो. डायरेक्ट 4-6 महिने मध्येच टाकेल जेलमध्ये त्याला. हा, कसं प्रेम राहतं मलाच पाहू द्या त्यांचं.
दादा.